वैजापूर शहरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत चोरीचा प्रयत्न झाला. या घटनेत बँकेला आग लागली व संपूर्ण बँक जळून खाक झाली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार वैजापूर शहरातील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत चोरट्यांनी प्रवेश केला. बँकेत शिरल्यानंतर चोरट्यांकडून गॅस कटरचा वापर सुरू असताना अचानक स्फोट झाला व आग लागली. या स्फोटाच्या आवाजाने परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा बँकेत आग लागल्याची घटना समोर आली. बँकेपासून काहीच अंतरावर पोलीस ठाणे देखील आहे. या आवाजामुळे पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार बँकेत चोरीचा प्रयत्न झाला होता. या स्फोटामुळे शटर उडून चोरट्यांच्या गाडीत अडकले, ज्यामुळे चोरटे बँकेपासून काही लांब दूर लावलेल्या गाडीत बसून पसार झाल्याची माहिती नागरिकांकडून प्राप्त झाली आहे. आग लागल्यानंतर एक ते दीड तासाने अग्निशामक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाल्यामुळे नागरिकांनी एकच संताप व्यक्त केला आहे. वेळेच अग्निशामक दलाची गाडी आली असती तर आग आटोक्यात आली असती, असे नागरिकांनी व्यक्त केले आहे. या घटनेत बँकेतील सर्व सामान जळून खाक झाले आहे. तर पोलिसांनी चोरट्यांची गाडीही ताब्यात घेतली असून या गाडीमध्ये दोन विविध नंबरच्या नंबर प्लेट देखील पोलिसांना आढळून आल्या आहे. यासोबतच या गाडीमध्ये कटर व काही मशीन देखील पोलिसांना प्राप्त झाल्या आहे. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्यामसुंदर कौठाळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली होती. या प्रकरणाचा तपास वैजापूर पोलिसांकडून सुरू आहे.
घटना अशी घडली की आम्हाला तीन वाजून पंधरा ते वीस मिनिटाला आम्हाला ब्लास्टचा आवाज आला. त्यानंतर मी आणि माझे पप्पा मा घरच्या साईडने एकदम मागच्या गल्लीत आलो. तेव्हा बघितलं तर बँकेचे जे शटर वगैरे होते ते सगळे उडून बाहेरच्या साईडला पडलेले होते. नंतर कळालं की इथे चोरटे जे आहे ते चोरी करायला आले होते आलेले होते बँकेमध्ये. त्यानंतर त्यांची जी एक गाडी होती ती एक गाडी या शटरच्या मध्ये अडकल्यामुळं ती गाडी पुढे नाही निघाली आणि असं कळालं की त्यांची एक गाडी ह्या मागच्या साईडला होती, ज्यामध्ये ते बसून फरार झाले. हां, पोलीस कर्मचारी होते आणि खान गल्लीतले अजून चार पाच जण होते, ते पण इथेच होते नंतर. तीन वाजून पंधरा ते वीस मिनिट.